नमस्कार, मी दीपाली कानसे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला अनेक घरांमध्ये आणि मंडळांमध्ये सुंदर सुंदर देखावे पाहायला मिळतात. सायन प्रतीक्षानगर येथील रोकडे कुटुंबातही यावर्षी असाच एक सुंदर देखावा साकारला गेलाय. या कुटुंबाच्या सदस्य जान्हवी रोकडे आपल्यासोबत आहेत. ताई, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न असा होता की हा देखावा आम्हाला इथे खूप सुंदर देखावा पाहायला मिळतोय, तर हा कसा साकारला गेला?
हा मी जसं आपलं विक्टरी परेड जेव्हा निघालेलं, तेव्हा आम्हाला तेव्हाच असं मनात भावना आलेली की ह्यावेळी आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन करायचा प्रयत्न करतो. तर ह्यावेळी विक्टरी परेड बघता, लोकांची गर्दी बघता आम्ही तेव्हा ठरवलं होतं की आम्ही यंदा आपलं हे विक्टरी परेडचं दाखवण्याचा प्रयत्न करू. मग त्याच्यात स्टेडियम दाखवायचा की रोड दाखवायचा की काय दाखवायचं, त्याच्यात थोडं कन्फ्युजन होतं. मग गेल्या 3 महिन्यापासून आमचं ह्याच्यावर ह्या सगळ्यांवरती चाललं होतं, स्केचिंग अँड ऑल, मटेरियल कुठे भेटणार, काय भेटणार, ते सगळं चाललेलं आहे. आणि टोटली म्हणजे ऑलमोस्ट ह्याच्यात 90% इको फ्रेंडलीच आहे आमचा बाप्पा. बाप्पापासून बाप्पा पण शाडूची मातीचाच आहे आणि हे सनबोर्ड, कार्डबोर्ड जे आहे ते आम्ही रियूज करतो आणि हे जे लाकडाचं आहे ते पण आम्ही रियूज करतो पेंट वगैरे करून. तर म्हणजे बोलायला गेलं तर माझं म्हणजे टोटली इको फ्रेंडली गणपतीच आहे हा.
किती दिवस लागले हा देखावा साकार करायला?
हा मला 1 ते 1.5 महिने गेले. 1 ते 1.5 महिन्यात आम्ही हा केलेला आहे. आणि हे सुचण्याचं कारण माझं हे आहे मागे की आपण बघत होतो जेव्हा वर्ल्ड कप चालू होता तेव्हा लोकं ताटं जेव्हा देवाला घेतात तेव्हा त्या चिठ्ठी म्हणा किंवा देवाकडे लेटर म्हणा असं देऊन सगळे देवाच्या पायाखाली केलं की ह्यावेळी आपल्या भारतातच वर्ल्ड कप आला होता. तर बाप्पाने आपली इच्छा तर पूर्ण केली आहे, तर तो पण एन्जॉय तर करतच असणार जसं आपण एन्जॉय करत होतो. तर मी बोलली ते कसं दाखवण्यात येईल, म्हणून मग आम्ही थोडंसं असं डिसाईड केलं की बाप्पाला एक तिकडच्या एका कोणत्या हॉटेलच्या वर, 5 स्टार हॉटेलच्या टॅरेसवर बसून असं आपण दाखवूया की बाप्पाही एन्जॉय करतोय जसं आपण खाली एन्जॉय करत होतो, जसं त्यांना चेअरअप करत होतो तसं बाप्पाही दाखवण्यात आलाय की बाप्पाही त्यांना चेअरअप करतोय.
पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करून इतका सुंदर देखावा तयार करता येतो हे आम्हाला पाहायला मिळतंय. तर कोणकोणत्या गोष्टींचा वापर केला गेला हा देखावा तयार करण्यासाठी?
ह्याच्यात मी माझं तर जास्तीत जास्त माझं लाकूडच आहे आणि हे जे ट्रीज आहेत ते तर मला दरवर्षी यूज होतात. लाकूड पण आहे ते आम्ही पेंटिंगसाठी दरवर्षी यूज करतो आणि टेबल वगैरे ते लोखंडाचे आहेत तर ते पण यूज होतात. सनबोर्ड आहे, कार्डबोर्ड आहे, ते पण आणि यूजच होतात. आणि दरवर्षी माझं हे डेकोरेशन आम्ही गावी जातो सावंतवाडीला, ते माझे काकींचे भाऊ आहेत, ते तिकडे आमचं डेकोरेशन जातं म्हणजे, आणि त्यांच्याकडून पण अजून कुठे कुठे जातं. म्हणजे हाच डेकोरेशन दरवर्षीचं माझं डेकोरेशन 3 ते 4 वेळा यूज होतं.
किती वर्षांपासून तुम्ही असे वेगवेगळे देखावे साकार करता?
देखावे तर मी 4 वर्षापासून चालू केलेत आणि आमचा गणपती आहे 70 वर्ष प्लसच झालंय. जे माझे आजी सासरे होते त्यांनी बसवल्यापासून आता माझे हस्बंड आहेत ते करतायत. म्हणजे 70+ इयर्स तर आमच्या बाप्पाला झालेत.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि धन्यवाद. तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा एखादा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला MahaMTBच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.